श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळीच्या दिवशी पिवळ्या कवड्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहावो किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, अशा सेवा नवरात्रीमध्ये देखील आपण करत असतो. पिवळ्या कवड्यांचा उपाय करून त्याची पोटली बनवून ती आपण आपल्याजवळ ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या होळीच्या दिवशी देखील पिवळ्या कवड्यांचा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण बघा, पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. पिवळ्या कवड्यांमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे पिवळ्या कवड्याचा उपाय जो आहे तो न विसरता आपल्याला करायचा आहे. हा उपाय अत्यंत सोपा आहे. बघा, काही जणांच्या देवाऱ्यावरती अगोदरच सेवा केलेल्या ज्या कवड्या आहेत त्या पोटलीत असतात, तर अशांनी परत नवीन आणायची गरज नाही. त्याच कवड्यांवरती सेवा केली तरी देखील चालेल. 13 मार्च गुरुवारी आहे होळी आणि त्याच दिवशी पौर्णिमासुद्धा असते आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. पौर्णिमा हा माता लक्ष्मीचा दिवस असतो, म्हणून तुम्हाला हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा, तर बघा, हा उपाय तुम्ही संध्याकाळी, सकाळी तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. घरातील स्त्री पुरुष कोणीही वृद्ध जे असतील त्यांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, म्हणजेच अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहते. कारण लक्ष्मी म्हणजेच पैसा हा खूप चंचल असतो, कारण तो येतो आणि कुठे खर्च होतो हे देखील आपल्याला कळून येत नाही. म्हणून बघा ताईंनो, न विसरता हा उपाय तुम्ही करा. आपल्या घरामध्ये असलेला पैसा स्थिर राहतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कष्टाला साथ मिळते. म्हणतात ना, कष्टाबरोबर नशिबाची साथ असेल तर सगळं साध्य होतं. त्याचप्रमाणे बघा, पैसा कधी हा जादूने आपल्या घरामध्ये येत नाही. या पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात आणि ह्या कष्ट करत असताना आपल्याला तितकीच सोबत नशिबाची साथ देखील लागते. त्यामुळे हे काही सेवा उपाय केले तर आपल्याला नशिबाची साथ देखील मिळते. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी पिवळ्या कवड्यांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही अनेक मंदिरामध्ये पाहिलं असेल की बाहेर असलेल्या महिला ज्या आहेत त्यांच्या गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा असतात. यामागचं कारण हेच आहे की माता लक्ष्मीला कवड्या ह्या खूप आकर्षित करतात, यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहते. बघा, तुम्हाला शक्य असेल तर घराच्या मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरण लावा, यामुळे नकारात्मकता किंवा नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही, माता लक्ष्मी घराकडे आकर्षली जाते. या काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत किंवा नियम आहेत ते पाळले ना घरामध्ये तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी तुम्हाला 5 किंवा 7 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. तुमच्या जवळपास देवाच्या सामानाचं दुकान असेल तर तिथे तुम्हाला ह्या पिवळ्या कवड्या मिळून जातील. 5 किंवा 7 तुम्ही या कवड्या घरी घेऊन यायचं आहे आणि या पिवळ्या कवड्यांवरती आपल्याला सेवा करायची आहे. बघा, ज्यांच्याकडे नवरात्रीमध्ये सेवा केलेल्या कवड्या असतील तर त्यांनी त्याच कवड्यांवर सेवा केली तरी देखील चालेल. आता बघा, 13 तारखेला पौर्णिमा सुरू होत आहे आणि 14 तारखेला संपत आहे, तर हा उपाय तुम्हाला 13 तारखेलाच होळीच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता, सकाळी करा, संध्याकाळी केला तरी देखील चालेल. पण जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही गृहिणी असाल तर संध्याकाळच्या वेळेलाच हा उपाय करा. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ जी असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे हा उपाय यावेळेस केला तर अतिशय उत्तम.
आता बघा, सेवेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवतेचं, आपल्या गुरूंचं, तसेच आपल्या पितृदेवतेचं सगळ्यांचं स्मरण करायचं आहे. सगळ्या देवांना नमस्कार करायचा आहे. स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. आसनावर बसल्यानंतर ह्या ज्या पिवळ्या कवड्या आहेत त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. बघा, आता ह्या मी ज्या सेवा सांगणार आहे त्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेतच, ते तुम्हाला मिळून जातील. किंवा जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा सर्च करू शकता, तिकडे देखील तुम्हाला या माहिती मिळेल.
हे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये सगळे स्तोत्र, मंत्र, आरती, प्रत्येक दिवसाची पूजा हे सर्व काही दिलेलं आहे. अतिशय उत्तम असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रातून मागवू शकता. त्यामुळे मला असं वाटतं हे पुस्तक प्रत्येकाकडे असावं.
आता या पिवळ्या कवड्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्याच्यावरती एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त आणि 16 वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय हा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 16 वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो विष्णू प्रचोदयातः.
असा हा मंत्र आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयातः याचाही 16 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर कुबेर मंत्राचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला या ज्या पिवळ्या कवड्या आहेत त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवून त्याची पोटली तयार करायची आणि ती देवघरामध्ये ठेवायची आहे. तुम्ही कायमस्वरूपी ती पोटली देवघरामध्ये ठेवू शकता किंवा मग एक रात्रभर ती पोटली देवघरासमोर ठेवून किंवा देवाऱ्यात आपल्या ठेवून त्याच्यानंतर तुम्ही ती आपण जिथे आपले पैसे धन ठेवतो म्हणजेच तिजोरी असते तिथे ठेवले तरी चालेल. किंवा तुमचं एखादं शॉप असेल, काहीतरी बिझनेस असेल तर त्या मध्ये तुम्ही जे गल्ला बनवलेला असतो दुकानात तिथे ठेवलं तरी देखील चालेल. आणि बघा, अशा काही ज्या महत्त्वाच्या तिथी येतात त्यावेळेस त्या पिवळ्या कवड्या पुन्हा घेऊन आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची असते. म्हणजेच आपण नवरात्रात केली, आता त्याच्यानंतर बघा होळी पौर्णिमेला करणार आहोत. आणि ह्या सेवा झाल्यानंतर परत ती पोटली तुम्हाला तशीच पहिल्या पद्धतीने ठेवायची आहे. बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे जर महिलांना मासिक धर्म असेल तर मग ह्या सेवा कोणी करायच्या, तर तुमच्या घरामधील पुरुषांनी किंवा तुमच्या मुलांनी केल्या तरी देखील चालेल. परंतु सुतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही पुढच्या कुठल्याही पौर्णिमेला किंवा बघा आता गुढीपाडवा येत आहे त्या दिवशी केले तरी देखील चालेल, किंवा मग अक्षय तृतीया येते त्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. आता बघा, ह्या सेवा तुम्ही कधीही करू शकता तुमच्या मनाप्रमाणे, परंतु काही विशिष्ट तिथीवर जर या सेवा केल्या तर त्याचं शुभफळ जे आहे ते आपल्याला पटकन मिळत असतं. म्हणून या अशा काही विशिष्ट तिथींवरती सेवा करण्याला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. आता बघा, मासिक धर्म आहे त्यामुळे होळीच्या दिवशी जर तुम्ही या सेवा करू नाही शकला तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी तुमच्या अगदी सोयीनुसार तुम्ही कधीही या सेवा करू शकता. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. बघा, लक्ष्मी ही चंचल असते, पैसा आज आहे तर उद्या नाही. आणि बघा, लक्ष्मी म्हणजे नुसताच पैसा नाही तर आपलं शरीर जर चांगले असेल तरच आपण पैसे कमवू शकतो आणि त्या पैशाचा आनंद घेऊ शकतो किंवा आपण कुठे बाहेर जाऊन आपली हौस मौज करू शकतो. बघा, पैशाला खरंच खूप पाय असतात. आपल्याला माहिती आहे की पैसा कमवणं यापेक्षा तो टिकवणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि या गोष्टी जर आपल्याला करता आल्या तरच आपला पैसा जो आहे वाढतो किंवा टिकून राहतो.
बघा, कष्ट हे आपल्यालाच करायचं आहे. पैसा काय कोणी आपल्याला फुकट आणून देणार नाही.
पण कष्ट करण्याबरोबरच आपल्याला तेवढीच नशिबाची देखील साथ लागते, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि ही नशिबाची साथ आपल्याला असे छोटे छोटे उपाय आणि सेवा केल्यामुळे मिळते. तर बघा, नक्की या होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही या पिवळ्या कवड्यांचा उपाय करा आणि अशी ही पोटली बनवून तुमच्या देवघरामध्ये ठेवा. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. देवघरामध्ये ठेवायची तर देवघरामध्ये ठेवा किंवा सेपरेट काही असं दुकान असेल, बिझनेस असेल तर त्या गल्ल्यामध्ये देखील ठेवलं तरी चालेल. आपण ज्या काही कवड्यांवरती सेवा केलेली आहे तर बघा, त्या कवड्या तुम्ही अर्ध्या तुमच्या दुकानातील गल्ल्यात ठेवल्या, अर्ध्या देवघरामध्ये ठेवल्या, असं केलं तरी देखील चालेल. बघा, हा उपाय तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते आणि याचा अनुभव स्वतः घ्याल. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.